मला आले, आत्ताच आले.
आत्ताच आले.
आणि हो, सकाळीच आले.
किती आले? पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
सकाळी आले.
सकाळी. तुमच्या पण आले?
हो, आले ना.
आले?
हा, सकाळी आले 8:30.
राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी. ज्या क्षणाची लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघत होत्या तो क्षण आलेला आहे. अखेर प्रतीक्षा संपली. आठवा हफ्ता आज बहिणींच्या खात्यात जमा झाला. मेसेज तुम्ही बघू शकता. लाडक्या बहिणींना सलग 3 दिवस पैसे वाटप करण्याचे बँकांना आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. महिलांना 2 मेसेज येणार, 1500 रुपये जमा होणार आणि लगेच 48 तासाच्या आत 2100 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आणि तिसरा मेसेज 830 रुपयाचा येणार. आठव्या हप्त्यासोबत नवव्या हप्त्याचे पैसे देखील येणार. मोठी गुड न्यूज समोर आली आहे. पण आठव्या हप्त्यासोबत नववा हप्ता कुणाला मिळणार आणि कुणाला मिळणार नाही या संदर्भात देखील एक खूप मोठं अपडेट आलेलं आहे. त्यातच आठव्या हप्त्याचा अजूनही मेसेज आला नसेल तर अशा बहिणींना आता मार्च पर्यंत वाट पाहावी लागणार. महिलांचं नशीब चमकलं. आठव्या हप्त्यासोबत नवव्या हप्त्याची देखील गुड न्यूज आली. पण एक दुःखद बातमी समोर आली की काही बहिणींना आता डायरेक्ट मार्चमध्ये हप्ता मिळू शकतो. काही बहिणींना मार्चपर्यंत वाट पाहावी लागू शकते. ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही तर त्यांना देखील अजून वाट पाहावी लागू शकते, कारण यादीमधून नाव वगळण्यात आल्याची सूत्रांकडून माहिती आलेली आहे. कोणाला पैसे मिळू शकतात आणि कोणाला मिळणार नाही याबद्दलचे सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये क्लिअर केले जातील.
आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार.
स्वतः आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या आहेत की पूर्ण राज्यात पैसे वाटप सुरू केलं, पण एकाच दिवसात सर्व जिल्हे घेता येत नाही. पण तरी देखील सांगितल्याप्रमाणे 48 तासाच्या आत म्हणजे 2 दिवसाच्या आत तुम्हाला मेसेज मागे पुढे होतील. पण 1500चा मेसेज आला की लगेच 2100 रुपये देखील जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे फक्त 1500 रुपये जरी तुम्हाला मिळाले असतील तर एवढ्यावरच खुश होऊ नका, कारण की 2100 रुपयाचा मेसेज अजून बाकी आहे. पहा, 48 तासात कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार, अगदी बोटावर मोजून 48 तास उरलेले आहेत. शासनाकडून 3700 कोटीचा वेगळा चेक देखील बँकांना दिलेला आहे. राज्यातल्या बहिणींना आता दुप्पट खुश करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे, कारण की महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी कालच ग्वाही दिली की आम्ही एकाही महिलेचे पैसे वापस घेणार नाही. खुशखबर, खूप मोठी खुशखबर, एकाही महिलेचे पैसे वापस घेणार नाही. सरसकट सर्वांना पैसे मिळतील. आता कोणत्याही बहिणींचे पैसे परत घेणार नाही, निकष लावणार नाही. पण त्यातच अशा काही बहिणी आहेत की ज्यांना मार्चपर्यंत वाट पाहावी लागेल. त्यात अशाही काही बहिणी आहेत की ज्यांना आता एकही रुपया मिळणार नाही.
आता कोणत्या महिला आहेत की ज्यांना पैसेच मिळणार नाही किंवा ज्यांना मार्चपर्यंत वाट पाहावी लागेल आणि कोणत्या त्या महिला आहेत की ज्यांना 1500 रुपये जमा झाले की लगेच 2100चा मेसेज आणि लगेच 830 रुपयांचा मेसेज येणार. हे 830 रुपये गॅस सिलेंडरच्या योजनेचे आहेत. याविषयी देखील स्वतः अजितदादा पवार यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे त्याचेही पैसे तुम्हाला मिळणार आहेत. फक्त त्यासाठी तुम्हाला आजच्या आज एक काम करायचं आहे. ती छोटी वस्तू जर तुम्ही केली तर हे अधिकचे 830 रुपये देखील जमा झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. आता तुमचं बँकेचं खातं कोणतं आहे हा महत्वाचा विषय आहे. तुमचं जर पोस्टाचं खातं असेल तर पोस्टाच्या खात्यात थोडासा प्रॉब्लेम 2 दिवसापासून येत आहे. एक छोटासा प्रॉब्लेम आहे, त्याविषयी तुम्हाला काय करायचं आहे आणि इतरही बँक खाते असतील आणि तुम्हाला मेसेज येण्यात अडचण असेल तर काय करायचं शेवटी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की आधार कार्डवर बँक खात्याच्या माध्यमातून 10,000 रुपये देखील तुम्हाला येणार आहेत. त्यातच राज्यातील एका जिल्ह्यातील लाखो लाडक्या बहिणींचा एक मोठा फसवणुकीचा प्रकार घडलाय. बघा, महिलांच्या खात्यातून पैसे कापून घेतले, त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. लक्षपूर्वक ऐका, थोडीशी वाईट बातमी आहे, पण तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताय तर तुमचेही पैसे कट होऊ शकतात. पोलिसात तक्रार केली लाडक्या बहिणींनी पैसे कट झाल्यानंतर आणि पोलिसांनी संपूर्ण राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक सूचना दिलेली आहे की काय काळजी घ्यायची आहे लाडक्या बहिणींनी. तर त्यामुळे जर तुम्ही ही काळजी घेतली नाही तर तुमचे पैसे येणार नाही आणि पैसे कट होऊ शकतात. कारण की लाडक्या बहिणींना पोलिसांनी एक सूचना त्या ठिकाणी दिली. आता लगेच 1500चा मेसेज येणार, लगेच 2100 रुपयाचा मेसेज येणार. कशा पद्धतीने हे पैसे येतील, कोणते 12 जिल्हे आहेत आणि कोणत्या महिलांना पैसेच येणार नाही आणि कोणत्या महिलांना हप्ता लेट होणार आहे. यातील काही महिला अशा आहेत की ज्यांना मार्चपर्यंत वाट पाहावी लागेल. तर संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण देणार आहोत. खुशखबर 2 आल्यात, पण एक छोटीशी वाईट बातमी देखील आहे. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की कोणाला हे पैसे येतील आणि कोणाला हे पैसे लेट होतील. गॅसच्या पैशासंदर्भात काय नियोजन आहे. पोस्टात खाता असेल तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. आता सगळ्यात पहिले जो हप्ता वाटपाचा कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. काल 5 ते 6 जिल्ह्यात मेसेज आलेला आहे. 1500 रुपयाचा तुम्हाला मेसेज आला असेल तर कमेंट करा, कारण की दुसरा मेसेज तुम्हाला 2100 रुपयांचा त्या ठिकाणी येणार आहे. पण त्याबरोबर पहिला मुद्दा असा आहे की कुणाला पैसे आता या टप्प्यात येणार आणि कुणाला मार्चपर्यंत वाट पाहावी लागणार. प्राथमिकता नंबर 1च्या महिलांना देण्यात येणार आहे. पहा, आता ज्या अशा महिला आहेत की ज्यांना लगेचच्या लगेच पैसे येऊन जातील 48 तासाच्या आत, म्हणजे ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला आहे, जुलैमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरला, ज्या माता भगिनींनी जुलै किंवा ऑगस्ट 31 पर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांना जे आहे लगेचच्या लगेच, म्हणजे ज्यांना काल पैसे आलेले आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी हे जुलैमध्येच फॉर्म भरलेला असणार आहे. आता तुम्हाला 2100 कधी येणार? ज्यांना 1500 आले त्यांना 2100चा मेसेज त्या ठिकाणी येणार आहे. काळजी करू नका. नंबर 2, त्यानंतर दुसरा टप्पा जो असणार आहे, पहा, 4 ते 5 तासांमध्येच पहिला टप्पा संपणार आहे. 4-5 तासात 6 जिल्हे, त्यानंतर परत 6 जिल्हे. सकाळपासूनच ही सुरुवात त्या ठिकाणी झाली आहे. 48 तास तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहे, कारण की दुसऱ्या टप्प्यात पैसे अशा महिलांना मिळणार की ज्यांनी फॉर्म जो आहे तो जुलैत भरला, पण त्यांची डीबीटी जी आहे तर ती ऑगस्टमध्ये झाली. डीबीटी म्हणजे त्यांनी आधारला बँक लिंक जे आहे तर ते ऑगस्टमध्ये केलं, चुकून माहिती नसल्यामुळे किंवा सप्टेंबरमध्ये केलं, तर अशा महिलांना कदाचित अजून थोडासा लेट आजचा दिवस जाऊ द्यावा लागेल. उद्या त्या ठिकाणी पैसे येतील, पण पहिली प्रायोरिटी अशा महिलांना राहील की ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला. आता तुम्ही केव्हा फॉर्म भरला? अर्जंट मेसेज करा, कमेंट करा, कारण की डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पहा आता 10,500 रुपये देखील येऊ शकतात. ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आणि आतापर्यंत एकही रुपया जमा झाला नाही, तर त्यांना तब्बल 8 महिन्यांचे 12,000 रुपये देखील जमा होणार आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे की अशा काही महिला असणार आहेत की ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही किंवा मागचे कमी पैसे मिळाले आहेत, तर त्यांना तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे येतील. आता लक्षपूर्वक ऐका, स्वतः महिला व बालकल्याण मंत्री यांनी विधान केलेलं आहे की ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले, लक्षपूर्वक ऐका, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले आणि ज्यांची डीबीटी अजून झालेली नाही. डीबीटी म्हणजे काय की आधार कार्डला बँक खातं लिंक असणं. आता ते तुम्ही अजूनही केलं नसेल तर तुम्ही ते जर आत्ता केलं, आजच्या आज केलं किंवा उद्या केलं तरी देखील तुम्हाला जे पैसे आहे तर ते तुम्हाला फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता अतिशय कमी आहे. कारण की पहा, तुम्ही डीबीटी जर आत्ता केलं, सरकारकडे लिस्ट ऑलरेडी गेलेली आहे आणि तुम्ही जर आज डीबीटी केलं तरी तुम्ही डीबीटी करून घ्या, आधार कार्डला बँक खातं लिंक करून घ्या. हे कसं करायचं कमेंटमध्ये विचारा, आम्ही लगेच सांगू. तर ते डीबीटी तुम्ही केलं रे केलं की तुम्हाला लगेच पैसे मिळणार आहे. पण भरपूर महिला अशा आहेत की त्यांनी आजही डीबीटी केलं तर त्यांना मार्च महिना उजाळू शकतो. तुमचे हप्ते सर्व तुम्हाला भेटतील, पण तुम्हाला थोडासा उशीर त्या ठिकाणी होऊ शकतो. डीबीटी आणि फॉर्म मंजूर झालाय, पण तो याच फेब्रुवारीमध्ये झाला आणि तुमची यादी तर ऑलरेडी फायनल झालेली आहे. कदाचित तुमचं नाव त्याच्यामधून गहाळ झालं असेल. पण आता सगळ्यात महत्वाचा विषय, डीबीटी तुम्ही आजच्या आजच करून घ्या. कारण की पहा, जो विषय आलाय आता गॅसच्या सिलेंडरच्या पैशाचा 830 रुपयाचा, त्यासाठी देखील एक वेगळं काम तुम्हाला अर्जंट करणं आहे. 48 तासात याचे 830 रुपये जमा झाले तर मेसेज तुम्हाला येईल. कारण की त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, गॅस कनेक्शन आहे ते पुरुषाच्या नावावरून महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचं आहे. कोणत्या महिलेच्या की जी महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे, तर त्यासाठी तुम्ही तुमचा गॅस डीलर आहे त्याच्याकडे जा, एक छोटासा अर्ज करा, त्यांना म्हणा की आम्हाला हे ट्रान्सफर करायचं आहे. त्यांना जो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जो जीआर आहे तो जीआर दाखवा. तो जीआर दाखवून त्यांना म्हणा की सरकारने आम्हाला सांगितलंय आणि ते ट्रान्सफर करा. नाव ट्रान्सफर झालं की तुम्हाला मोबाईलवरनं तो गॅस बुक करायचा आहे. HP जर असेल तर HPचा ॲप आहे किंवा मिस कॉलद्वारे तुम्ही बुक करू शकता. ते बुक करा आणि बुक केल्यानंतर तुम्ही तो गॅस घेऊन या. 48 तासाच्या आत 830 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता हे पैसे कोणाला मिळणार नाही? आता लक्षपूर्वक ऐका. अशाही काही महिला आहेत की ज्यांना पैसे मिळणारच नाही. अशा अभागी महिला कोणत्या? तर पहा, अशा महिला की ज्यांनी लाभ सोडलेला आहे, म्हणजे स्वतःहून अर्ज केला की आम्हाला लाभ नको, त्या प्रकारच्या महिलांना आता पैसे मिळणार नाही. दुसरं आहे बघा, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला, तर त्यांना देखील पैसे आता मिळणार नाही. किंवा दुसरी कुठली सरकारी योजना आहे की जिचा लाभ 1500 रुपयापेक्षा जास्त आहे, तर अशा योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही. सोबतच अशाही महिला आहेत ज्या सगळ्या पात्रतेत बसतात, फॉर्म भरलाय, फॉर्म मंजूर झाला, पण त्यांनी डीबीटी अजूनही केलं नाही. पहा, घसा ताणून आम्ही सांगतोय की डीबीटी करा, आधार कार्डला बँक खाते लिंक करा, ते अजूनही तुम्ही केलेलं नाही. आम्ही मागे पोल घेतला होता, त्यातही आम्हाला कळालं की आधार कार्ड अजून भरपूर महिलांचं लिंक नाही. मागच्या महिन्यात 12 लाख महिलांनी केलं, त्यांना योजनेत सरकारने समाविष्ट केलं. तुमचं अजूनही झालेलं नसेल, कमेंट करा, स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊ. पण त्याही महिलांना पैसे मिळणार नाही. त्या जेव्हा डीबीटी करतील तेव्हाच त्यांना पैसे मिळतील. आणि त्यानंतर अशाही महिला एकदा नुसत्या फॉर्म भरून शांत बसले, पण त्यांचा फॉर्म अप्रूव्ह नाही, मंजूर नाही, काहीतरी त्रुटी आहेत, कागदपत्रांमध्ये मिसमॅच आहे, तर अशा प्रकारच्या महिलांना देखील पैसे त्या ठिकाणी मिळणार नाही. तर अशाच प्रकारे हे जे पैसे आहेत ते याप्रमाणे देण्यात येणार आहे. 1500 रुपये मिळाले की 2100 रुपये संदर्भात देखील एक गुड न्यूज आलेली आहे. ती गुड न्यूज म्हणजे आता जो आपला अर्थसंकल्प होणार आहे मार्चमध्ये, तर त्या मार्चमध्ये अर्थसंकल्पात 2100 रुपयांची तरतूद केली जाणार आहे. आणि ती तरतूद झाली रे झाली की तुम्हाला कदाचित मार्च किंवा एप्रिल पासून 2100 रुपये प्रमाणे हप्ता आता मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमचं आधार लिंकिंग करून घ्या. तुमचं जे गॅस कनेक्शनचं खातं आहे ते पुरुषाच्या नावावरून महिलेच्या नावावर ट्रान्सफर करून घ्या. सर्व गोष्टी क्लिअर करून ठेवा. उत्पन्नाचा दाखला क्लिअर करून ठेवा. रेशन कार्डला जे आहे आपलं आधार लिंकिंग eKYC करून घ्या. आपल्या बँक खात्याची eKYC करून घ्या. सर्व गोष्टी क्लिअर करून घ्या, कारण की आता पैसे 2100 रुपयांप्रमाणे सुरू होणार आहेत. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या अपडेट नेहमी नेहमी येत राहतात. त्यामुळे सबस्क्राईब करून सर्व व्हिडिओ पाहत राहा. जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.